घरत गणपती हा चित्रपट जो आहे सुपरहिट कमाई जी आहे दुसऱ्या आठवड्यामध्ये करत आहे. या व्हिडिओमध्ये आपण घरत गणपती या चित्रपटाची 14 दिवसांची कमाई जी आहे ते पाहूयात. तर त्यासोबत Babu आणि lifeline चित्रपटाची कमाई पाहूयात. तर बघा, घरत गणपती या चित्रपटाची जर तुम्हाला box office collection सांगायला गेलं तर या चित्रपटाने 14व्या दिवशी जवळपास 7 लाख रुपयांचा गल्ला जे आहे मराठी इंडस्ट्रीमध्ये कलेक्शन जे आहे ते केलेलं आहे. आणि टोटल 14 दिवसाची कमाई, 14 दिवसाचं box office collection या चित्रपटाचं 2 कोटी 82 लाखांच्या घरात जे आहे ते गेलेलं आहे. 2 कोटी 82 लाख रुपये या मूवीने कमवलेले आहेत 14 दिवसामध्ये. आणि हाच आकडा टोटल वर्ल्ड वाईड ग्रॉस कलेक्शनमध्ये 3 कोटी 16 लाख रुपयांवरती जे आहे ते गेलेलं आहे. 3 कोटी 16 लाख रुपये या मूवीने जवळपास त्याच्या 14 दिवसांमध्ये म्हणजे 2 वीकमध्ये कमवलेले आहेत. आता Babu आणि lifeline या दोन्ही चित्रपटाची कमाई जर सांगायला गेलं तर Babu या चित्रपटाने त्याच्या पहिल्या 7 दिवसामध्ये म्हणजे की पहिल्या आठवड्यामध्ये जवळपास 35 लाख रुपये जे आहेत ते कमवलेले आहेत. आणि हीच कमाई त्याची जवळपास आता सांगायला गेलं तर आठव्या दिवशी चांगल्या प्रकारे हा मूवी कलेक्शन जे आहे ते करू शकतो. त्यानंतर lifeline या चित्रपटाची पहिल्या आठवड्याची कमाई 14 लाखांच्या घरात जे आहे ते गेलेली आहे. हे दोन्ही चित्रपट खूपच वाईट कमाई जे आहे करताना दिसत आहेत. आता बघूयात फायनल आकडे काय आहेत अथवा काय नाही. तर तुम्ही या मूवीजपैकी कोणता मूवी बघितला आहे नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.